हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे शेवटचा Shrawan somwar. तर तेच आज बघा दारात वगैरे रांगोळी वगैरे काढून झाली माझी आणि आधी सकाळची क्लिनिंग वगैरे सगळं आटपलेलं आहे, कारण आता पूजा वगैरे करायची होती, त्यामुळे थोडं लवकर उठून सगळी कामे वगैरे आधी करून घेतली मी पूर्ण आणि त्यानंतर मग देवपूजा करायला आता मला घ्यायची आहे. तर देवाजवळचे सगळे भांडे वगैरे घासून घेतले मी आधी आणि सगळी जी पूजेची तयारी आहे ती सगळी करून ठेवली, म्हणजे की फुलवात वगैरे, आरतीचं ताट, त्याचप्रमाणे बेल वगैरे पण मी धुवून मोजून वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि जे दूध वगैरे लागतं ना आज अभिषेक वगैरे करण्याकरिता ते, आणि जवस, जसं की आजची शिवमुठ ही जवसची आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मी ठेवून दिलेल्या आहे आधी, म्हणजे वारंवार उठायचंही काम पडत नाही आणि मग एकदा पूजेला बसलं की सगळं तिथूनच घेऊन पूजा वगैरे करून घेता येते. तर आधी मी सगळ्या देवांची वगैरे पूजा करून घेतली. तर कधी कधी 5 Shrawan somwar येत असतात, मात्र यावेळेस फक्त 4च Shrawan somwar आलेले आहेत. तर आज शेवटचा Shrawan somwar आहे. तर सर्वांना श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता मी अभिषेक करायला घेतलेला आहे. तर दुधानी आणि पाण्यानी वगैरे अभिषेक वगैरे करून घेतला, छान अक्षिदा वगैरे वाहून घेतल्या. आणि जसं की शिवमूठ जवस आहे, तर 5 वेळा शिवमूठ टाकून शिवामूठ अर्पिते असं म्हणत, ओम नमः शिवाय शिवामूठ अर्पिते असं म्हणत मी 5 शिवमूठ टाकून घेतल्या. आणि त्यानंतर आता मी ना बेलपत्र वाहून घेणार आहे. तर छान पानं वगैरे खूप सुंदर मिळाली होती आज, मस्त बेलाची अशी मोठमोठी पानं होती छान. आणि मग बेलाची पानं वगैरे वाहून दिली मी. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आपण जसं की शिवमूठ वेगवेगळ्या कडधान्य वगैरेची अर्पण करत असतो. तर ज्यावेळी समुद्रमंथन झालं होतं त्यावेळी भगवान शंकरांनी जे हळहळ विष निघालं होतं समुद्रातनं ते प्यायलं होतं पृथ्वीवरील सगळ्या लोकांना वाचवण्याकरिता, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्यावेळी ते पीत असताना त्यांच्या कंठामध्ये एवढी जळजळ होत होती की त्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारची बी बियाणे, कडधान्ये वगैरे वाहली गेली होती, कारण त्यांच्या कंठाची ती जळजळ कमी व्हावी म्हणून.
म्हणून ही शिवमूठ प्रत्येक सोमवारला श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराला वाहली जात असते. तर बेल वगैरे वाहून दिला आणि त्यानंतर मग आरती वगैरे करून सगळी पूजा वगैरे माझी झाली होती. तर खूप छान वाटत होतं घरामध्ये असं पूजा वगैरे झाली, काही विशेष अशी पूजा झाली की अजून चांगलं वाटत असतं घरामध्ये, छान प्रसन्न असं वातावरण. आणि बघा देव कसे छान असे फुलांनी सजलेले आहे आणि मस्त वाटत होतं देवघर आणि मनालाही खूप छान समाधान वाटतं जेव्हा आपण पूजा वगैरे करतो ना घरामध्ये. तर झाला आज तर शेवटचा Shrawan somwar होता आणि आता पुढे हिवाळ्यामध्ये जे मार्गशीर्षचे गुरुवार येतात ना, तर तेव्हाही 4 गुरुवार छान घरामध्ये पूजा वगैरे असते लक्ष्मीची मांडलेली, तर तेव्हाही खूप छान वाटतं. तर आज MSEB ऑफिसमधून काही माणसं झाडं कापण्याकरिता आलेली होती, कारण आता पावसाळ्यामुळे कसं झाडं वगैरे मोठी झाली तर विजेच्या तारावर वगैरे गेलेली असतात, तर थोडं धोकादायक असतं कधी कधी आणि त्यामुळे लाईन वगैरे पण जात असते. तर ती आमच्याकडलंही कडुनिंबाचं जे झाड आहे ना बाहेर थोडं गेलेलं, ते कापण्याकरिता आले होते. मात्र बघा इथे दिसतंय का तुम्हाला माहीत नाही, पण इथे ना खूप मोठा मोह झालेला आहे, जे आग्यामोर म्हणतात ना तो. तर आम्हालाही माहीत नव्हतं एवढे दिवस की तिथे आग्यामोर आहे म्हणून, कारण खोडाचा कलर झाडाच्या तो आणि तो सेमच दिसत होता, त्याच्यामुळे काही माहीत नव्हतं आम्हाला. तर ते आले होते झाड कापण्याकरिता, तर त्यांचंच लक्ष गेलं की इथे हा एवढा मोठा मोह आहे, त्याच्यामुळे आम्ही हे झाड कापू शकत नाही म्हणून. तर ते आले, पण आजूबाजूची त्यांनी झाडं वगैरे कापली आमच्या घराशेजारची जी होती ती. पण ते जे झाडावर मोह होता तर ते म्हणाले की हे इथे चढूच शकत नाही आणि हे कापू नाही शकत, कारण ते जे आग्यामोरचा जो मोह आहे तर हा खूप डेंजर असतो म्हणाले ते. आता माहीत नाही हा कधी उडतो, तर आता ते तोपर्यंत काही झाड कापण्यात येणार नाही. साध्या दुसऱ्या मधमाशा ज्या असतात तर त्या वगैरे असल्या तर तेवढ्या घातक नसतात, पण या खूप जास्त घातक असतात. असं म्हणतात की थोडीशी जरी ती माशी चावली तरी खूप जास्त शरीर आपलं सुजून जातं किंवा अशी गुंगी आल्यासारखी येते, चक्कर येतो, असं म्हणतात की ही खूप माशी जी असते ना खूप जास्त डेंजर असते म्हणून. धुवा वगैरे करून त्याला उडवण्याचा प्रयत्न वगैरे केला तरी थोडी भीती आहे, एखादी माशी कुठे राहिली आणि घरी एवढी लोकं असतात, कुणाला चावली वगैरे तर म्हणून आता काही त्याला करायला पुरवणार नाही. त्याला जेव्हा जायचं आहे तेव्हा तो जाईल.
तर आत्ताच थोडा वेळ आधी पूजा वगैरे झाली माझी आणि आता बघते काहीतरी करते फराळाचं वगैरे. आता थोड्या वेळाने अपेक्षा पण येईल शाळेतनं. मगाशी साबुदाणा मी भिजत घातलेला होता. तर आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार, तर छान झाली पूजा वगैरे माझी. तर चला आता पुढच्या कामाला लागते मी, भेटते थोड्या वेळाने तुम्हाला मी.
तर इकडे मग साबुदाणा करण्याकरिता घरात आली होती मी. तर आज आलू काही बॉईल वगैरे करून ठेवलेले नव्हते, तर मग अशाच पद्धतीने कापून वगैरे केले मी. आणि इकडे सकाळी ना आज छान अशी सुकी वांग्याची भाजी केली होती मी. तर मुलांना रस्स्याची भाजी नव्हती खायची, तर म्हणून आज सुकी आणि त्यासोबत मग डाळ वगैरेही केली होती मी. आणि सकाळी टिफिनवर अपेक्षाला ही पत्तागोबीची थोडी भाजी करून दिली होती, तर त्यातलीही थोडी उरलेली आहेच भाजी. तर चला इकडे मग आता फराळ वगैरे माझा तयार झालेला आहे. साबुदाणा बघा अगदी ना असा तिरंगी रंगासारखा दिसून राहिलेला आहे तो, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन त्याच्यामध्ये. <laughs> तर तिरंगी असा हा साबुदाणा तयार झालेला आहे माझा. तर चला इथेच आता Vlog चा एंड करते. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये, तोपर्यंत.